राजधानी नवी दिल्लीमध्ये तब्बल सत्तावीस वर्षांनी भाजपची सत्ता आली. गुरुवारी म्हणजेच आज वीस फेब्रुवारी रोजी नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी पार पडणार आहे. पण नेत्यांच्या मनात एक धाकधूक मात्र कायम असणार आहे. भाजपला राज्यात चौथा मुख्यमंत्री मिळणार असला तरी आधीचा इतिहास पक्षाच्या सध्याच्या नावलौकिकाला साजेसा नाहीये. पक्षाच्या राज्यातील पहिल्या मुख्यमंत्र्यांपासूनच नामुष्की ओढवली होती. ती चूक पक्ष पुन्हा करणार नाही अशी चर्चा सध्या रंगली आहे. भाजपला पहिल्यांदा एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये राज्यात सत्ता मिळाली. मदनलाल खुराना हे भाजपचे पहिले मुख्यमंत्री होते. मात्र हवाला प्रकरणात त्यांचे नाव आल्याने कार्यकाळ पूर्ण होण्याआधीच त्यांना राजीनामा द्यावा लागला. खुराना हे केवळ सत्तावीस महिने मुख्यमंत्री पदावर होते. त्यानंतर भाजपने साहिब सिंह वर्मा यांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ टाकली, पण ते सुद्धा फार काळ या पदावर टिकले नाहीत. एकतीस महिन्यामध्येच त्यांनाही राजीनामा द्यावा लागला. कांद्याचे वाढलेले भाव त्यांच्या अंगलट आले. नागरिकांमध्ये नाराजी वाढल्याने पक्षाला त्यांचा राजीनामा घ्यावा लागला. विधानसभा निवडणुकीसाठी अवघे काही महिने शिल्लक असताना भाजपला मुख्यमंत्री बदलावे लागले. वर्मा यांच्यानंतर सुषमा स्वराज या मुख्यमंत्री बनल्या. त्या दिल्लीच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री ठरल्या. मात्र त्यांनाही केवळ बावन्न दिवस मिळाले. विधानसभा निवडणुकीत पुन्हा भाजपचे कमळ फुलले नाही. काँग्रेसने भाजपचा पराभव करत सत्ता काबीज केली होती. सलग पंधरा वर्ष राज्यात काँग्रेसची सत्ता होती. पक्षाला राज्यात अठ्ठेचाळीस जागा आता मिळाल्या आहेत आणि एकोणीसशे त्र्याण्णवच्या तुलनेत केवळ एक जागा ही कमी मिळाली आहे. त्यावेळी पाच वर्षात भाजपला तीन मुख्यमंत्री बदलावे लागले होते. आता पुढील पाच वर्ष सध्याचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार आहे आणि तो पाच वर्ष राहणार की नाही याबाबत सध्या चर्चा रंगली आहे. तर आज जी मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारा घेण्यात येणार आहे ते मुख्यमंत्री कोण असणार आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. भाजपने आम आदमी पार्टीच्या गडाला सुरुंग लावत सत्ता मिळवली. दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचा विजय झाल्यानंतर नव्या मुख्यमंत्री कोण असणार याबाबत मोठी उत्सुकता पाहायला मिळत होती. अखेर आज दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्र्यांची घोषणा झाली असून rekha gupta या दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री असणार आहेत. तर उपमुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये प्रवेश वर्मा यांचं नाव सर्वात आघाडीवर होतं. दिल्लीच्या रामलीला मैदानावर होणाऱ्या समारंभात rekha gupta मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. यानंतर rekha gupta कोण याबद्दल अनेकांना उत्सुकता निर्माण झाली आहे. rekha gupta यांनी पहिल्यांदा विधानसभा निवडणूक जिंकली आहे. त्या शालीमार बाग मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले आहेत. त्यांनी विधानसभा निवडणुकीत आम आदमी पक्षाच्या उमेदवार वंदना कुमारी यांचा एकोणतीस हजार पाचशे पंच्याण्णव मतांनी पराभव केला.
rekha gupta या लहानपणापासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सदस्य आहेत. त्यांनी विद्यार्थी दशेत असताना अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणजेच ए बी व्ही पी द्वारे राजकारणात प्रवेश केला. त्यानंतर त्या एकोणीसशे चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव मध्ये दौलत राम कॉलेजच्या सचिव म्हणून निवडल्या गेल्या. एकोणीसशे पंच्याण्णव ते शहाण्णव मध्ये त्या दिल्ली विद्यापीठ विद्यार्थी संघटनेच्या म्हणजेच डी यू एस यूच्या सचिव झाल्या. एकोणीसशे शहाण्णव ते सत्त्याण्णव मध्ये दिल्ली विद्यापीठ विद्यार्थी संघटनेच्या त्या अध्यक्ष झाल्या. त्यानंतर दोन हजार तीन ते चार पर्यंत दिल्लीतील भाजप युवा मोर्चा सचिव पद त्यांनी भूषवलं. यानंतर दोन हजार चार ते दोन हजार सहा मध्ये त्या युवा मोर्चाच्या राष्ट्रीय सचिव होत्या. एप्रिल दोन हजार सात मध्ये त्यांनी पहिल्यांदाच भाजपच्या तिकिटावर उत्तर पितमपुरा वॉर्डमधून महापालिकेची निवडणूक लढवली आणि त्या नगरसेवक बनल्या. महानगरपालिकेत नगरसेवक झाल्यानंतर त्यांना दोन हजार सात ते दोन हजार नऊ पर्यंत महिला कल्याण आणि बाल विकास समितीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली होती. यानंतर मार्च दोन हजार दहा मध्ये त्या भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सदस्य बनल्या. सध्या त्या भाजप महिला मोर्चाच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत. rekha gupta यांनी आतापर्यंत तीन वेळा दिल्लीची विधानसभा निवडणूक लढवली आहे. दोन हजार पंधरा आणि दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये rekha gupta या शालीमार बाग मतदारसंघातून पराभूत झाल्या होत्या. दोन हजार पंधरा मध्ये त्यांचा वंदना कुमारी यांनी सुमारे अकरा हजार मतांनी पराभव केला होता. तर दोन हजार वीस मध्ये त्यांचा पराभवाचे अंतर हे तीन हजार चारशे चाळीस इतके होते. पण आता दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत वंदना कुमारी यांचा मोठ्या फरकाने पराभव झालाय. rekha gupta मूळच्या हरियाणातील जिंद येथील आहेत. त्यांचे वडिलोपार्जित गाव नंदगड हे जिंदच्या जुलाना भागात आहे. त्यांचे आजोबा मणिराम आणि कुटुंबातील इतर सदस्य या ठिकाणी राहतात. रेखा यांचे वडील जय भगवान यांना दिल्लीमध्ये नोकरी मिळाली आहे आणि त्यामुळे त्यांचे संपूर्ण कुटुंब दिल्लीला स्थलांतरित झाले. यांचे संपूर्ण शिक्षण दिल्लीमध्ये झाले. rekha gupta या पेशाने वकील असून त्यांचं लग्न एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये मनीष गुप्ता यांच्याशी झालंय. मनीष गुप्ता यांचा स्पेअर पार्टचा व्यवसाय आहे. rekha gupta यांनी दिल्ली विधानसभा दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीदरम्यान प्रतिज्ञापत्र दाखल केले होते. या प्रतिज्ञापत्रानुसार rekha gupta यांची एकूण संपत्ती सुमारे पाच पॉईंट तीन कोटी इतकी आहे. त्यांची कमाई वकिली आणि राजकीय करिअरद्वारे होते. rekha gupta यांच्याकडे एक लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये आहेत, तर त्यांच्या बँक खात्यात बावीस लाख बेचाळीस हजार दोनशे बेचाळीस रुपये जमा आहेत. याशिवाय त्यांचे अनेक कंपन्यांमध्ये शेअर्स आहेत. त्यांच्याकडे साधारण पाच कोटींची प्रॉपर्टी आहे. rekha gupta आणि त्यांच्या पतीकडे त्रेपन्न लाख अडुसष्ट हजार तीनशे तेवीस रुपयांची जीवन विमा पॉलिसी आहे. तर rekha gupta यांच्याकडे कोणतीही गाडी नाहीये. त्यांच्या पतीच्या नावावर Maruti X L six twenty twenty model ही कार आहे. rekha gupta यांचे दिल्लीतील रोहिणी परिसरात एक घर असून त्याची किंमत तीस लाख रुपयांपेक्षा जास्त आहे.
तर अशा प्रकारे आज दिल्ली येथील मुख्यमंत्री पदाची शपथ घेणाऱ्या rekha gupta यांची आपण माहिती पाहिली. या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.